सर्वप्रथम सर्वांना जय शिवराय मराठा संघर्ष योद्धे आदरणीय मनोज दादा पाटील यांच्या लढ्यातून वैजापूरला कुणबी शोध मोहीम सुरू आहे व मनोजदादांच्या लढ्याने ज्या कुणबी नोंदी निघलेल्या आहे त्यानुसार जवळपास वैजापूर उपविभाग कार्यालयातर्फे आपण दहा हजार कुणबी प्रमाणपत्र वाटप केलेलं आहे व या लढ्यातून आदरणीय मनोज दादांचं ऋण फेडायसाठी आपण वैजापूर लाडगाव येथे मनोज दादांचा सत्कार व दादाचं मार्गदर्शन करण्यासाठी आपण ही सभा आयोजित केलेली आहे व या सभेला सर्व मराठा समाजातील घाटकांनी सर्व घरातील लहान थोर मंडळींनी या सभेला उपस्थित राहावे व दुसरं असं का आता हैदराबाद गॅजेट लागू झालेलं आहे आणि वैजापूर तालुक्याचे चोवीसार नोंदी हैदराबाद गॅजेटमध्ये आहे त्यानुसार मनोजदादा आपल्याला तेही मार्गदर्शन करणार आहे तरी सर्व समाज बांधवांना विनंती विद्यार्थी असल वृद्ध असल महिला असल सर्वांनी या सभेस उपस्थित राहावं हो, सभेची वेळ ज्या आपली जी वेळ आहे सभेची ते लाडगाव येथे दिनांक सोळा तारखेला रविवारी संध्याकाळी पाच वाजता ही सभा आहे सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावं ही नम्र विनंती जय शिवराय